वैराग परिसरात काल दीड ते दोन तासाच्या पावसामुळे अक्षरशः तारंबळ उडाली. सध्या आपण सध्या पाहिलं गेलं तर तडवळ या गावात आहोत आणि या गावात सध्या परिस्थिती पाहिली तर जो ओढ्याला पूर आल्यामुळे या ठिकाणी घरात अक्षरशः पाणी शिरलं होतं. दोन ते तीन फुटापर्यंत पाणी असल्यामुळे घरातील जे संसर्ग उपयोगी ज्या वस्तू असतील, गहू असेल, ज्वारी असेल किंवा तांदूळ असतील, ह्यांच्यामध्ये जे कट्टे होते ते अक्षरशः भिजलेले आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत बोलण्यासाठी. दादा, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे?
नुकसान गहू ज्वारी पावसामुळे झालं आहे. वड्याचं पाणी पूर्ण घरात मांडी एवढं पाणी होतं तीन फुटापर्यंत आणि सगळं नुकसान झालं आहे आणि भरपाई द्यावी.
बरं, किती फुटापर्यंत पाणी होतं?
हं. तीन फुटापर्यंत पाणी होतं घरात.
बर,
स अचानक पाऊस आला आणि अचानक ओढ्याला पाणी आलं.
अचानकच पाऊस आला. बर, मग काय तारंबळ उडाली?
हं. तारंबळ म्हणजे कशाचीच काहीच कुठंच करता येईना काय.
बर
हं. नुसती पळापळीच उठली आणि ते पाण्यात काय उचलता बी नाही आणि काय ठेवता बी येईना.
बर. अशा पद्धतीने पाहिलं गेलं तर हे राऊत कुटुंबीय आहे आणि यांच्या घरात तर पाहिलं गेलं तर रात्री तीन फुटापर्यंत पाणी होतं आणि आता सध्या पाहिलं गेलं तर चिखल आहे, पूर्ण चिखलामध्ये सध्या जे कुटुंब आहे ते बसलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आजी, किती पावसाळे बघितले, असा पावसाळा बघितला होता?
कधीच नाही, पण ह्या वर्षी पाऊस लई झाला. आला ती एकदम आला, आम्हाला हालचाल काहीच करता येईना. जनावरं तिथं, माल मासोळी इथं, आम्ही बसल्याला इथं. पाणी उपशिता उपशिता पाणी हातानं उपसून जातं का काय? जायचं ते गेलं ज्यावरच्या पद्याखाली. एकदम जे पाणी आलं ते एकदम दोन तीन फुटावर पाणी आलं. मग काय हालचाल कुठे बाहेर करता येईना. शेजापाजारी शेरडं बाहेर काढली, गुरं बाहेर काढली आणि आम्ही बसलो आतमध्येच. कुठे जायलाच ये नाही का म्हणजे एवढ्या पाण्यात. सगळी भांडी वाहून जा, भांडी बाहेर गेली, पत्रकारने सगळं उचलून बाहेर फुटू काढलं त्याचं. इतकीच परिस्थिती आमची उठली. मला मासुळ्याची आणि भांडी कोंड्याची, गॅस पाण्यात, शिगडी पाण्यात, भांडी पाण्यात, पिठाचं डबडं पाण्यात. कशी रात्र काढली ते आम्हालाच माहिती आहे आता रात्रभर.
अशा पद्धतीने राऊत कुटुंबियांनी कुठेतरी रात्रही जागून काढलेले आहेत. आपल्यासोबत अजून काही मावश्या आहेत. मावशी, कशा पद्धतीने रात्र काढली? आता सध्या तरी घरात चूलही पेटत नाही.
चूल पेटत नाही, गॅस पेटत नाही, काय नाही, असं चिखलात बसलो आम्ही.
हे काय आता पाणी चहा करून दुसऱ्या
बर
हा, चहा आणलाय मामाने आमच्या करून.
बर बर.
हा,
आता ज्वारी गहू होत
ज्वारी भिजली, गहू भिजली, गहू ज्वारी हरभरा
काय खायचं? गहू ज्वारी नाही, आता काय खायचं?
बर
मका
मका भिजली,
हां,
आता काय खायचं?
आता काय मग आता
जनावर होती. काय करायचं आता आम्हाला काय?
वर्षभर राबला की शेतात, वर्षभर राबला.
वर्षभर राबलाव की एक वर्षभर राबलाव आम्ही. लोकांचं कष्ट करायचं, राष्ट्र कष्ट करायचं, काय खायचं आता आम्ही?
हा, मग आता कुणाकडं?
काय खायचं? सगळे नुकसान झाली.
सरकाराकडे
बर
सरकारने काहीतरी बघावं आता आमच्याकडं.
बर
हां.
मदत करावी सरकारनं.
बर. मग आता काय सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा आता काय आमची हाई भरपाई द्यायची.
हाय ती भरपाई द्यायची आता आम्हाला.
बर.
हां.
अशा पद्धतीने पाहिलं गेलं तर हे राऊत कुटुंबीय आहे, पूर्ण रात्रभर जागून काढलेले आहे आणि आता सध्या पाहिलं गेलं तर आपणही येथे या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य आहे, त्यामुळे शासनाकडे याकडे लवकरात लवकर मदत द्यावी अशीच मागणी सध्या होत आहे. Pritam Pandit, news eighteen Lokmat, Solapur.